शहरातील शासकीय विश्रामगृहात दिनांक 4 ऑक्टोबर 2025 रोजी नाभिक समाजाच्या वतीने आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या आढावा बैठकीत विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. बैठकीचे मुख्य मुद्दे असे: श्री संत सेना महाराज यांच्या नावाने बापूसाहेब नगर येथे ओपन प्लेसमध्ये अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या सभागृहाचे संदर्भात चर्चा करण्यात आली. नाभिक समाज संघटनेचे ज्येष्ठ नेते देवीदास गायकवाड यांनी आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाले की आगामी मुदखेड नगर परिषद निवडणुकीत नाभिक समाज संघटना उमेदवार निवडून आणू शकला नाही तरीही तो उमेदवार पाडू शकतो अशी भावना व्यक्त केली. मागील काळात विधानसभा निवडणुकीपूर्वी माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी संत सेना महाराजांच्या सभागृहाचा प्रश्न मार्गी लावू असा लेखी ठराव दिला होता. परंतु विधानसभा निवडणूक झाल्यानंतर हाच ठराव मुदखेड नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांच्यामार्फत हा ठराव रद्द करून नाभिक समाजाच्या हातात गाजर दिले असल्याची प्रतिक्रिया नाभिक समाज संघटनेचे गंगाधर कुंचटवाड यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. या बैठकीचा उद्देश समाजातील विविध समस्या सोडवणे आणि समाजाच्या विकासासाठी काम करणे हा होता. नाभिक समाज संघटनेच्या वतीने विविध मागण्या आणि भूमिका यावर चर्चा करून निर्णय घेण्यात आले. यावेळी मुदखेड नाभिक समाज संघटनेचे ज्येष्ठ नेते देवीदासराव गायकवाड, तालुका अध्यक्ष गंगाधर कुंचटवाड, शंकर गायकवाड, संतोष गायकवाड, आत्माराम सोळंके, राम गायकवाड, गोपाळ गायकवाड, बाबूराव गायकवाड, महादेव कोंडामंगल, हारेंद्र ठाकूर, लक्ष्मण गायकवाड, बालाजी कोंडामंगल, सुनील गायकवाड, विठ्ठल शहापुरे, दत्ता गायकवाड, पिंपळ कोठेकर, ज्ञानेश्वर गायकवाड, बाळू गायकवाड, साईनाथ गायकवाड, शिवा पांगरगावकर, शिवाजी गायकवाड, अनिल गायकवाड, ऋषिकेश शिंगारे यांच्यासह नाभिक समाज संघटनेचे पदाधिकारी, समाज बांधव यांची उपस्थिती होती.
मुदखेड शहरात नाभिक समाज संघटनेच्या वतीने आढावा बैठक घेण्यात आली. त्या आढावा बैठकीमध्ये आपण बोलताना एक विषय काढला होता की माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी मागील विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी जे आपल्याला शब्द दिला होता, शब्दच नाही तर आपल्याला एक नगरपालिकेच्या मार्फत एक निविदा देखील काढून त्यामार्फत तुम्हाला संत सेना महाराज यांचे जे ओपन प्लेसमध्ये हे करायचं सभागृह, त्यासाठी आश्वासन दिले होते. काही निवडणूक संपल्यानंतर काही कालानंतर ते रद्द करण्यात आले. त्या संदर्भामध्ये आपण काय प्रतिक्रिया दिल्या, त्याविषयी आपण काय बोलतो?
सन्माननीय माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब यांनी गेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मुदखेड नाभिक समाज यांना आश्वासन देऊन सामाजिक सांस्कृतिक भवनासाठी जागा उपलब्ध करून दिली होती. ती माननीय मुख्याधिकारी साहेबांनी रद्द केली. तरी ह्यापुढे मी पुनश्च माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेबांना अशी नम्र विनंती करतो, येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अगोदर <clears throat> कृपया आपण सामाजिक सांस्कृतिक जागा देऊन सहकार्य करावे ही नम्र विनंती.
आज दिनांक 4/10/2025 रोज शनिवारी नाभिक समाजाच्या वतीनं या ठिकाणी
विश्राम.
आढावा बैठक विश्रामगृहामध्ये बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये, आढावा बैठकीमध्ये की बुवा आजपर्यंत नाभिक समाजाचा संत सैना महाराज सांस्कृतिक सभागृहासाठी अनेक वर्षापासून आम्ही मागणी मागत आहोत. त्या मागणीची पूर्तता करण्यासाठी आम्ही माननीय माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब यांना अनेक वेळा निवेदन दिले आहे. या ठिकाणी आमरण उपोषण, आंदोलन असे अनेक प्रकारचे आंदोलन या ठिकाणी आम्ही केलो आहोत. आणि गेल्या एक वर्षापूर्वी संत सैना महाराज ज्यांची पुण्यतिथी होती त्या पुण्यतिथीला माननीय बाळासाहेब देशमुख बारटकर त्या कार्यक्रमाला अनेक राजकीय पुढारी त्या ठिकाणी पुण्यतिथीमध्ये आले होते. त्यांच्यासमोर असा विषय मांडला की बाबा आम्ही आजपर्यंत आहे की नाही माननीय अशोकराव चव्हाण साहेबांच्या संघ असून सुद्धा आम्हा नाभिक समाजाचा एक प्रश्न त्यांना एक निकाली काढू शकले नाहीत. कारण का भोकर मतदारसंघामध्ये नाभिक समाज आजपर्यंत त्यांच्याकडे वेळोवेळी मागणी करून सुद्धा सभागृह मिळत नाही, हे लाजिरवाणी गोष्ट आहे. जेणेकरून त्यांच्या मतदारसंघामध्ये भोकर, अर्धापूर, मुदखेड या ठिकाणी सभागृहाची मागणी करत असताना सुद्धा सभागृह मिळत नाही. आणि आम्ही त्या ओपन प्लेस नगरपालिकेच्या माध्यमातून शिवसाहेबांना पत्र अनेक वेळा दिले आहे. जवळपास 20 वर्षापासून मागणी आहे आमची. अनेक बार पत्र देऊन सुद्धा इथले राजकीय पुढारी त्यांची सत्ता सुद्धा असून यांनी कोणती दखल घेत नाहीत की यायचं आल्या निवडणूक आली, हा तुमचं काम करू आणि काम झालं की बस तुम्ही काय कुठले कुठे काय बी म्हणून तुमचा समाज किती काय किती तुम्ही अशी मागणी मागता. असं आम्हाला असं म्हणायचं आहे साहेब, तुम्ही आम्ही संख्येनं जरी कमी असलो तरी आम्ही येणारा नगराध्यक्ष, जिल्हा परिषदचा सदस्य, पंचायत समितीचा सदस्य सुद्धा पाडायची ताकद आमच्या नाभिक समाजामध्ये आहे, असं या ठिकाणी मी जाहीर आहे करतो. जेणेकरून प्रत्येक दुकानामधून आम्ही जर प्रचार केला तर तुम्हाला त्या ठिकाणी तुमचा उमेदवार एवढा खर्च करून सुद्धा पडला जाईल, याची दक्षता घ्या. आणि प्रत्येक समाजाला छोट्या छोट्या समाजाचा प्रश्न निकाली न काढता साहेबांनी त्या छोट्या समाजाऐवजी काहीच प्रश्नाचं उल्लंघना करत नाहीत, म्हणजे पास करत नाहीत. जेणेकरून साहेबांना अशी विनंती करतो की साहेब, आम्ही त्या ठिकाणी ओपन प्लेस जागा मागली आहे 562 बापूसाहेब नगर गट क्रमांकमध्ये. त्या गट क्रमांकमध्ये सर्व जाती धर्माचे लोक आहेत, त्या ठिकाणी सांस्कृतिक सभागृह त्या ठिकाणी नाही आणि जेणेकरून त्या सांस्कृतिक सभागृह सर्वांना त्या ठिकाणी कार्यक्रम करण्यासाठी उपलब्ध होते. त्या ठिकाणी सर्वांच्या सह्यानिशी त्या ठिकाणी माननीय शिवसाहेबांना पत्र दिले आहे. माननीय माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेबांना सुद्धा पत्र दिले त्या वेळोवेळी. साहेब, या ठिकाणी नुसता असा नाभिक समाजाचा सभागृहाचा प्रश्न होईना चला, त्यासाठी नवण्यालाच तिथं कार्यक्रम करण्यासाठी, सांस्कृतिक कार्यक्रम करण्यासाठी त्या ठिकाणी सभागृह पाहिजे. काही संकुचित बुद्धीच्या विचाराच्या लोकांनी त्या संत सैना महाराजाच्या सभागृहाला विरोध करून त्या ठिकाणी नगरपालिकेमध्ये विरोधी पत्र देऊन ते ठराव रद्द केला. मला एवढंच म्हणायचं आहे, जेव्हा साहेबांचा आदेश, अशोकराव चव्हाण साहेबांचा आदेश असताना शिवसाहेबांनी त्या ठिकाणी शिवसाहेबांना फोन करून, साहेब विधानसभेपूर्वी त्यांची मुलगी कन्या निवडणुकीमध्ये उभा होती, त्यावेळेस आम्हाला नांदेडला बोलवण्यात आलं होतं. त्या बोलण्यामध्ये तिथं बाळासाहेब देशमुख, संजयजी अलवार यांनी आम्हाला घेऊन गेलं. त्या ठिकाणी नाभिक समाजाची बैठक झाली. तुमचा प्रश्न काय? संत सेना महाराजाचा सांस्कृतिक हे कोणता आहे सभागृहाचा, एवढाच प्रश्न आहे ना? हा मग ठीक आहे. शिवसाहेबाला तिथूनच फोन लावले, शिवसाहेबाला सांगून हा प्रश्न निकाली काढा. मग तसा निकाली काढण्यासाठी मग शिवसाहेबांनी तसा ठराव घेतला आणि ठराव घेऊन पास करून आम्हाला पत्र देऊन ठराव पास करून आम्हाला ठरावाची कॉपी साहेबाच्या हाताने दिलेली आहे नांदेडमध्ये. आणि देऊन सुद्धा हे ठराव रद्द होते. हे रद्द होते म्हणजे साहेबाचा आमचा अपमान आहे, संताचा अपमान आहे, महापुरुषाचा अपमान आहे आणि माननीय माजी मुख्यमंत्री शब्दाचा त्यांचा अपमान आहे. हा या ठिकाणी अनेक विषयावर आमच्या नाभिक समाजाच्या वतीनं इथं विषयावर चर्चा झाली.
मुद्देसूद आमच्या चर्चा होऊन या ठिकाणी येणाऱ्या नगरपालिकेमध्ये जिल्हा परिषद असू द्या आणि भोकर, मुदखेड, अर्धापूर तालुक्यामध्ये नाभिक समाजाला सभागृह झालं पाहिजे. ज्या ठिकाणी वेळोवेळी मागणी आहे त्या ठिकाणी सभागृह झालं पाहिजे आहे, अशी मी साहेबांना विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
काय वाटते आपल्याला की मागील विधानसभेमध्ये अशोक चव्हाण यांनी नाभिक समाजाला फसवले आहे असं वाटते?
नाभिक समाजाला अक्षरशः म्हणजे त्यांनी शब्द देऊन एक गांजर दिलं अशा शब्दात म्हणायला काय हरकत नाही, फसवल्यासारखंच आहे. साहेबाचे शब्द म्हणजे साहेबांनी की नाही आमचा अपमान नाही, आमच्या समाजाचा अपमान नाही, ते साहेबाला समजायला पाहिजे, साहेबाचा अपमान आहे, आमचा काही नाही. आम्ही साहेबाच्या आता बी साहेबासंगच राहत होतो, तर आता बी साहेबासोबत. आता आमचा समाज अतिशय नाराज झाला आहे. यावेळेस येणाऱ्या नगरपालिकेमध्ये नाभिक समाज विरोधी मतांना विरोधामध्ये जाऊन मतदान करणार एवढं निश्चित आहे.
नाभिक समाजाला प्रतिनिधित्व देऊ नगरपालिका.
नाभिक समाजाला आणि येणाऱ्या नगरपालिकेमध्ये त्यांना प्रतिनिधी द्यावं.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.